पर्यावरणपूरक कौशल्य विकास साधणारे आणि सर्वांगीण विकासाचे परिपूर्ण शिक्षण सातत्याने देत असताना गुणवत्तापूर्ण निकाल लागत आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये कनेडी गटशिक्षण प्रसारक मंडळ संचलित माध्यमिक विद्यामंदिर कनेडी, कनिष्ठ महाविद्यालय आणि बालमंदिर या विभागातून जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावण्यात आम्ही यशस्वी झालो. आज संस्थेच्या प्रांगणामध्ये 900पेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. संस्थेचे 70 वर्षात पदार्पण होत असताना नव्याने कौशल्य विकास पूर्ण अभ्यासक्रम आम्ही सुरू करत आहोत, अशी माहिती कनेडी गटशिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश सावंत यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. माध्यमिक विद्यामंदिर कनेडी येथे आज आयोजित संस्थेच्या पत्रकार परिषदेला संस्था अध्यक्ष सतीश सावंत यांच्यासह शालेय समितीचे चेअरमन RS Sawant, संस्थेचे सनदी लेखापाल तुकाराम रासम, अंतर्गत हिशेब तपासणी रवींद्र सावंत, शालेय समितीचे सदस्य बावतीस गोन्साल्विस, प्राचार्य सुमंत दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेच्या 70व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून खासदार अरविंद सावंत यांच्या हस्ते नव्या कौशल्य विकास अभ्यासक्रमाचे उद्घाटन होणार असून रविवारी 7 जुलैला सकाळी 10 वाजता संस्थेचा वर्धापन दिन साजरा होत असल्याची माहिती श्री सावंत यांनी यावेळी दिली.
कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळाला उद्या 7 जुलैला परवा 70 वर्ष पूर्ण होऊन 71 वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. 1954मध्ये ज्या ज्या लोकांनी संस्था त्यावेळची दूरदृष्टीपणा ठेवून ही संस्था ज्यांनी काढली, त्या हयात नाही, त्यांना या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आहे. आजच्या या असलेल्या आमच्या पत्रकार परिषदेला शालेय समितीचे चेअरमन सन्माननीय RS Sawant, या संस्थेचे सनदी लेखापाल सन्माननीय तुकाराम रासम मुंबई, अंतर्गत हिशोबनीस सन्माननीय रवींद्र सावंत, शालेय समितीचे कार्यतत्पर कार्यक्षम आमचे संचालक सन्माननीय बाप्तीस गोन्साल्विस, प्राचार्य सन्माननीय दळवी सर, सुपरवायझर सन्माननीय बुरान सर आणि सर्व उपस्थित पत्रकार, संस्थेच्या वतीने तुम्ही आज ह्या संस्थेच्या पत्रकार परिषदेला आज उपस्थित राहिला. संस्थेच्या वतीने, शालेय समितीच्या वतीने प्रथम तुमचं स्वागत करतो आहे. आज या संस्थेला 70 वर्ष पूर्ण होत असतेवेळी आज मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत तालुका स्तरावरती प्रथम क्रमांकाचं 3 लाखाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. तसंच जिल्हा स्तरावरती सुद्धा ह्या जिल्ह्यातील ज्या काही 227 माध्यमिक शाळा ज्या आहेत, यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची शाळा 11 लाख रुपयाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. त्याबद्दल शालेय समिती असेल, संस्थेचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग यांना मनापासून धन्यवाद देतो. पूर्वी शाळा या दशकपुर्ती मर्यादित होती. आज या शाळेमध्ये अगदी कणकवली तालुक्यातील बहुसंख्य मुलं या इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, सायन्स असेल, आज 11वी, junior college, arts, commerce, science आणि माध्यमिक आठवी, साधारण पाचवी ते दहावीपर्यंत आज सेमी इंग्लिश, सेमी माध्यमाची शाळा या ठिकाणी चालू आहे. आज तालुका स्तरावरती तालुक्यातील बरीचशी मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ 920 मुलं या संस्थेमध्ये आज ज्युनियर कॉलेजपर्यंत आज शिक्षण घेत आहेत आणि निश्चित साधारण 10 वर्ष सातत्याने 100% रिझल्ट आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि मला माध्यमिक दहावीचा 100% रिझल्ट लागतो आहे. 12वी सायन्समध्ये साधारण 90%च्या वरती, इव्हन तुमच्या असलेल्या जी काही CET असेल, नीट असेल, यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स आमच्या मुलांना एंट्रन्समध्ये मिळालेले आहेत. आज ह्या ग्रामीण भागामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लास नसतेवेळी आज जी मुलं ह्या ग्रामीण भागामधनं, तालुक्यामधनं जी येत आहेत, आमच्या शिक्षकांनी जी काय शिस्त आणि जे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम जे आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच आज या संस्थेमध्ये ही संस्था दशकृतीपुरती मर्यादित न राहता तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती या संस्थेमध्ये मुलं आज शिक्षण घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आज या ठिकाणी राबवले जात आहेत. विशेषतः अटल टिंकरिंग लॅब जी नीती आयोगामधून जवळजवळ आम्हाला या जिल्ह्यामध्ये जे सहा शाळांना मिळाले, त्यामध्ये या कनेडी संस्थेला मदत आम्हाला 20 लाख रुपयाची मिळालेली आहे. याच्यामध्ये इंजिनिअरिंगची नॉलेज किंवा त्याची आवड निर्माण व्हावी म्हणून या अटल टिंकरिंग लॅबचा उपयोग आम्हाला निश्चित या माध्यमिक शाळेतल्या मुलांना होणार आहे आणि त्याचा प्रशिक्षित स्टाफसुद्धा आम्हाला नीती आयोगाकडनं मिळालेला आहे. त्यानंतर एक कॉमर्सची मुलं असतील किंवा इथल्या बचतीची सवय मुलांना लागावी म्हणून आम्ही पाचवीपासून विद्यार्थी बँक आम्ही चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये मुलांना अगदी मुलांना ठेवी गोळा करणं म्हणजे बचत करणं आणि त्यातनं मुलांना ज्यावेळी शालेय उपयोगी वस्तू असतील, त्यांना ज्यावेळी सहलीसाठी 200, 400, 500 रुपये ज्यावेळी गरज लागेल, त्यावेळी त्यांना नाममात्र व्याजावरती कर्ज देणं आणि ही बँक विद्यार्थ्यांनी चालवावी. विद्यार्थ्यांचं सुद्धा ग्राहक भांडार सहकारी तत्वावरती रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि विद्यार्थी बँकसुद्धा आज आम्ही चालू केलेली आहे. तिसरा, ह्या वर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही पुण्याची असलेली कॉस्ट टू कनेक्ट आणि दुसरी भगीरथ प्रतिष्ठान या दोन संस्थेच्या माध्यमातून आणि कनेडीगड शिक्षण प्रसारक मंडळाच्या आर्थिक योगदानातून चार ट्रेड आपण कौशल्य विकास आठवी आणि नववी उद्याच्या 7 जुलैला सन्माननीय खासदार अरविंद सावंत यांच्या शुभ हस्ते आम्ही त्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि ही लॅब मला वाटतं जिल्ह्यातील सुद्धा ज्या पाच आणि सहा शाळांमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू होणार आहे, त्याच्यामध्ये ही शाळा असेल. आणि याच्यामध्ये आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना ऊर्जा आणि पर्यावरण असेल, इलेक्ट्रिकलचं त्यामध्ये नॉलेज असेल, शेती आणि बागायतचं नॉलेज असेल आणि फूड टेक्नॉलॉजी, विशेषतः फूड टेक्नॉलॉजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करणं, त्याचं असलेलं हे मार्केटिंग करणं, बजेटिंग करणं आणि त्याचं पॅकिंग, म्हणजे मुलांना या ठिकाणी त्याचं नॉलेज व्हावं मार्केटिंगपर्यंत, म्हणजे तो पदार्थ तयार करून मार्केटमध्ये नेणं, ही फूड टेक्नॉलॉजीसुद्धा ज्या ज्या गोष्टी गरज आहे. फक्त पुस्तकी ज्ञानावरतीच ही संस्था आता विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही आहे, तर नाविन्यपूर्ण शिक्षण म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये मिळेल. शेती बागायतीमध्ये जी मुलांची ओढ कमी झालेली आहे, म्हणजे एखाद्या आंब्याचं काजूचं कलमसुद्धा त्यांनी बांधावं, स्वतःच्या त्यांच्या परसबागेमध्ये असलेली भाजीपाला, परसबागेमध्ये त्यांच्या शेतकऱ्याच्या मुलांना लागणारा बेड कसा तयार करावा, भाजी कशा पद्धतीने त्याची वेगवेगळ्या पद्धतीने ती त्याची उगवणी करावी, त्याचं संगोपन कसं करावं आणि झाडांचं संगोपन, त्याची कलमंसुद्धा त्यांना बांधता येतील. म्हणजे ह्या प्रशालेमधून 10वी झालेला विद्यार्थी उद्या त्याला हे जे काही कौशल्य विकासाचं जे प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्यातनं त्याला उद्या चार पैसेसुद्धा स्वतः त्याला कमवता येतील, स्वतःच्या पायावर तो उभा राहू शकतील. आणि म्हणून हे शिक्षण कौशल्य विकासचं उद्या 7 जुलैला खासदार अरविंदजी सावंत असतील, पुढारीचे निवासी संपादक शशिकांत सावंत आणि ज्यांनी या संस्थेला पार्श्वगायक चांगल्या प्रकारची गीतं तयार करून केलेली आहेत असे श्रीकांत सावंत आणि आमचे सनदी लेखापाल सन्माननीय तुकाराम रासम यांच्या उपस्थितीत आम्ही 7 जुलैला याचा शुभारंभ करतो आहे. आणि निश्चित सर्व आमचे संस्था चालक जे आहेत आणि शालेय समिती यांच्या सर्वांच्या सांघिक प्रयत्नातून आज ही संस्था 70 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. आणि मला आजही तो काळ आठवतो आहे की 2004मध्ये आमच्या भागातील मुलांना कणकवलीमध्ये सायन्स कॉलेजला ॲडमिशन मिळत नव्हतं. दोन किंवा चार विद्यार्थ्यांना सायन्स कॉलेजला ॲडमिशन मिळत होतं. आज मी अभिमानाने सांगेन की आमचं विना अनुदानित सायन्स कॉलेज आहे. 11वीमध्ये 100 मुलं या कणकवली तालुक्यातली आहेत. आमच्याजवळ 93 ते 94 टक्क्याचा आज या ठिकाणी 12वी सायन्सला प्रथम आलेला विद्यार्थी या ठिकाणी आहे. आणि म्हणून आमच्या जवळजवळ असलेल्या ह्या 20 ते 22 वर्षामध्ये जवळजवळ 10 ते 12 आज डॉक्टर झालेले आहेत आमच्या सायन्स कॉलेजमुळे. आणि JJKM Nair हॉस्पिटलला BSc nursing असेल, पॅरामेडिकल असेल, ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज ही मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागलेली आहेत. आज आम्हाला संस्था चालक म्हणून आम्हाला निश्चित अभिमान वाटतो आहे की आपण ह्या संस्थेने आज शिक्षणातून समृद्धी हा मूलमंत्र जोपासून ह्या संस्थेने 70 वर्षामध्ये जी काही कामगिरी केलेली आहे त्याच्याबद्दल निश्चित सर्व संस्थाचालक आमचे असतील, शालेय समिती असतील आणि विशेषतः प्राचार्य आणि त्यांचे सर्व शिक्षक वर्ग यांना मी मनापासून धन्यवाद देतो की या 70 वर्षाच्या प्रगतीमध्ये त्यांचं योगदान आहे. आणि उद्या जो आमचा कौशल्य विकास उद्याच्या 7 जुलैला चालू होतो आहे, यामध्ये सुद्धा आमचे असलेले शिक्षक वर्ग आणि शालेय समिती चांगली मेहनत घेऊन यामधनं दहावीमधनं जे विद्यार्थी बाहेर पडतील हे शैक्षणिक अभ्यासक्रमासोबत स्वतःच्या पायावरती उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून आज कौशल्य विकासमधनं ते यशस्वी होतील. आणि हे शिक्षण आम्ही निश्चित असं काय म्हणणार नाही, पण शासनाला सुद्धा आमच्या संस्थेला, संस्थेच्या असलेल्या उपक्रमाची त्यांना भविष्यामध्ये दखल घ्यावी लागेल, असं काम आमची निश्चितच संस्था करेल असा मला निश्चित सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त ह्या असलेल्या संस्थेमध्ये मुलं चांगली व्हावीत आणि जे शिक्षण इथल्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना आज मला वाटतं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या परीक्षा आमच्या होत आहेत, विशेषतः कालच गोवा रिजनमध्ये जे पंतप्रधान मोदींची खेळाडू निर्माण व्हावे ऑलिम्पिकसाठी म्हणून त्यांनी जी योजना जाहीर केली आहे खेलो इंडियामध्ये, गोवा रिजनमध्ये आमची या ठिकाणी सादिये नावाचा इयत्ता आठवीमधल्या विद्यार्थ्याची गोवा रिजनमध्ये त्याची खेलो इंडियामध्ये त्याची निवड झालेली आहे. आणि मला वाटतं सर्व त्याचा खर्च, पूर्णपणे प्रशिक्षणाचा खर्च ह्या केंद्र सरकारमार्फत उचलला जाणार आहे. यापूर्वी राष्ट्रीय स्तरावरती कॅरममध्ये आमची असलेली दिशा चव्हाण हिने राष्ट्रीय स्तरावरती कप्तान पदावरती सुद्धा तिने काम केलेलं आहे. सातत्याने 14 वर्षाखाली सातत्याने 3 वर्ष तिने ह्या देशामध्ये कॅरममध्ये तिने नावलौकिक मिळालेलं आहे. फक्त शैक्षणिक गुणवत्तेसोबत सुद्धा ह्या प्रशालेने सुद्धा खेळाडू निर्माण व्हावे, देशी खेळ असतील, चांगल्या देशी खेळाचं त्यांना नॉलेज व्हावं, त्या दृष्टिकोनातून सुद्धा ह्या संस्थेच्या शिक्षकांनी अहोरात्र अशी मेहनत घेतलेली आहे. आणि भविष्यात हे मिळालेलं यश आमचे सर्व असलेले शिक्षक सातत्याने यश टिकवण्यासाठी प्रयत्न करतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे जास्तीत जास्त संस्थेचं यश आपण या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातून पोहोचावं एवढी विनंती करतो आणि तुम्हाला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यामध्ये जी पुण्याची संस्था आणि भगीरथ प्रतिष्ठान यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन आहे. जी पुण्याची संस्था जी आहे या संस्थेला आम्ही 3,60,000 रुपये आम्ही त्यांना देणार, ही लॅब त्यांनी जी उभी केली आहे. आणि त्यांचं जे प्रशिक्षण जे आहे त्याचं प्रशिक्षक सुद्धा आम्हाला 5 जे आहे, म्हणजे याच्यामध्ये शेती बागायतीमध्ये असणारे असेल, ऊर्जा पर्यावरणमध्ये असेल, फूड टेक्नॉलॉजीमध्ये असेल. फूड टेक्नॉलॉजीमध्ये आमचा एक ब्रँड तयार होईल. उद्या समजा जे आम्ही येणाऱ्या या वर्षी करू त्यातनं आमचं एक प्रॉडक्ट फूड टेक्नॉलॉजीमध्ये बाहेर पडेल आणि मग विद्यार्थ्यांनी मार्केटिंग करणं. आता शेती बागायतीमध्ये आमची प्रत्येक विद्यार्थ्यांना परसबाग आम्ही बियाणं दिलेलं आहे, पारंपरिक बियाणं, त्यांनी ते घरी त्याची बियाण्यांची असलेली परसबाग तयार करावी, त्यातनं जो भाजीपाला तयार होईल तो इथल्या मार्केटमध्ये त्यांनी विकावा. त्यांना मार्केटिंगची पुस्तकी ज्ञानामधले मार्क आम्हाला अपेक्षित नाही आहे, त्यांना दैनंदिन त्याच्या असलेल्या व्यवहारामध्ये त्यांना त्या गोष्टी समजल्या पाहिजे. अगदी कुक्कुटपालन सुद्धा जे आहे इथे कुक्कुटपालनची शेड उभारली जाईल, गाईची सुद्धा एक शेड उभारली जाईल, शेळी मेंढीची शेड उभारली जाईल, की ते नॉलेज या परिसरात मिळालं पाहिजे. आज जवळजवळ आम्ही 300 पक्षी अशा आमच्या 60 विद्यार्थ्यांना आम्ही दिलेले आहेत, 5-5 पक्षी साधारण 25 जानेवारीला, की त्यातनं त्यांनी एक कमवा आणि शिका योजना राबवली पाहिजे. जी अंडी असतील ती अंडीसुद्धा त्यांनी मार्केटमध्ये जाऊन विकली पाहिजे, त्यातनं त्यांना 4 पैसे मिळाले पाहिजे. हे उपक्रमसुद्धा शेतीपूरक व्यवसायाचं सुद्धा त्यांना चांगली आवड विद्यार्थ्यांना निर्माण व्हावी ते सुद्धा उपक्रम इथे राबवले जाणार आहे. म्हणजे आता जे विद्यार्थी शेणाचा वास आल्यानंतर या ठिकाणी नाक मुरडत आहेत, ते नाक इथला आमच्या शाळेचा विद्यार्थी मुरडू शकणार नाही. मग कुक्कुटपालन असेल, इथे बायोगॅस सुद्धा जे आहे, पारंपरिक आपण ऊर्जा जी म्हणतो तो बायोगॅस सुद्धा भगीरथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून उभारण्यात आलेला आहे. यामध्ये बायोगॅसचं महत्त्व जे आहे ते सुद्धा इथे मुलांना समजेल. आणि म्हणून हे राबवण्यामागचा उद्देश एकच आहे की भूकंपट्टी करून विद्यार्थी आमच्या प्रशालेतून बाहेर पडू नये. इथल्या दैनंदिन त्याला व्यवहारातलं जे शैक्षणिक ज्ञान आहे त्याला मिळालं पाहिजे आणि तो कुठेही जगाच्या पाठीवरती आमच्या प्रशालेचा विद्यार्थी कमी पडता कामा नये, हे शिक्षण देण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे. आणि म्हणून ही संस्था दशकृषीला मर्यादित न राहता आज तालुका आणि जिल्ह्यातली सुद्धा मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. भविष्यात आमचा या ठिकाणी हॉस्टेल जो आहे, हॉस्टेल उभारण्याचा सुद्धा आमचा मानस आहे, जेणेकरून जिल्ह्यातील मुलांना या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होईल आणि त्यांना शिक्षण घेणं सोपं होईल. टाकण्याऐवजी त्या बायोगॅसमध्ये येते, त्यातनं सुद्धा ऊर्जा निर्माण होईल, याचं नॉलेज विद्यार्थ्यांना मिळेल. म्हणजे उद्या बायोगॅस इथे झाल्यामुळे यातले काही विद्यार्थी आपल्या घरी सुद्धा आपल्या आईवडिलांना सांगतील की बायोगॅस. दुसरा आम्ही जे नॉलेज त्यांना देतोय, बँकिंगचं नॉलेज तर देतोच आहे, पण दुसरं देतोय की त्यांना ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्याचं नॉलेज होऊन त्यांच्या आईवडिलांना जे काय अर्ज शासकीय योजनेचे करावे लागत आहेत त्याचं सुद्धा आम्ही आठवड्यातनं त्यांना प्रशिक्षण देतो आहे की कृषी खात्याच्या योजना कुठच्या, MSCB कडचा शेती पंप असेल किंवा त्याचं जे सौर पंप असेल, म्हणजे ह्याचं सुद्धा कसे अर्ज करावे, तहसीलदारकडे कोणता अर्ज करावा, तुमच्या घरामध्ये एखाद्याचं दुःखद निधन झालं तर वारस तपासासाठी त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने अर्ज तलाट्याकडे गेलं पाहिजे, हे सुद्धा नॉलेज आम्ही, हे धडे सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना देतो. दुसरं आम्ही 11वी 12वी ह्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं नॉलेज सुद्धा आम्ही देतो आहे. आणि 11वी 12वीमध्ये आम्ही इंग्रजी टायपिंग जे शासकीय नोकर भरतीला जे लागतं इंग्रजी 40, मराठी 30 टायपिंग आणि MSc IT आणि टॅली हे चारही कोर्स आमचा 12वीतला विद्यार्थी इथनं त्याला 12वी ज्यावेळी तो पास होईल, 12वी पाससोबत ही चारही सर्टिफिकेट त्याच्याकडे असतील. उद्या त्याला गव्हर्नमेंटच्या नोकरीला तो कुठेही पात्रता म्हणून अर्ज करू शकेल. हे सुद्धा आम्ही ह्या वर्षीपासून चालू करतोय, टायपिंग इंग्रजी मराठी. आणि दुसरं मुलींना मानव साधन संस्थेच्या वतीनं आम्ही शिवण क्लास चालू केला. कमवा आणि शिका, टाकाऊमधनं टिकाऊ, म्हणजे जी आता रद्दी आमच्या शिक्षकांच्या घरी पेपर असतील, माझ्या घरी, संस्था चालकांच्या घरी असतील, ती रद्दी इथे गोळा करायची आणि त्यातनं ज्या काही कागदी पिशव्या तयार करणं, जे कापड घरी कोणाचे असेल ते गोळा करणं आणि त्यातनं कापडी पिशव्या करून त्यातनं ज्या मुलींची घरची परिस्थिती कठीण असेल त्यांनी सुद्धा इथे 6 शिलाई मशीन ठेवलेल्या आहेत. त्यातनं ज्यांनी फावल्या वेळामध्ये कमवा आणि शिका ह्या योजनेमध्ये त्यांनी शिलाईचं काम करतात, शिलाईचं ट्रेनिंग दिलं जातं आहे मानव साधन संस्थेमार्फत, की जेणेकरून त्याचं नॉलेज मिळेल आणि त्यातनं सुद्धा त्या मुलींना 4 पैसे कमावता येतील, ही सुद्धा योजना चालू केलेली आहे. पण इंग्रजी, मराठी टायपिंग, टॅली आणि तुमचं असलेले MSc IT 12वीच्या विद्यार्थ्याला जे आहेत साधारण 450 विद्यार्थी यांना कंपल्सरी हे आम्ही केलेलं आहे आणि येणाऱ्या वर्षापासून चालू होईल आणि त्यांना ते सर्टिफिकेट 12वीमध्ये मिळेल. म्हणजे सरकारी नोकर भरतीला आमचे सर्व विद्यार्थी पात्र होतील परीक्षेला बसायला.